सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने साखळी फुटबॉल स्पर्धेला दहा एप्रिल गुरुवारपासून प्रारंभ होत आहे. सांगली मिरज रस्त्यावरच्या जिल्हा क्रीडा संकुलाच्या व मैदानावर या स्पर्धा होत आहेत. आठ दिवस चालणारी ही स्पर्धा अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशनच्या मान्यतेनुसार प्रथमच सी आर एस प्रमाणे खेळवण्यात येत आहे, अशी माहिती श्वेतपदम कांबळे यांनी दिली. यावेळी फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गूभाई सय्यद, बाबू नरगुंदे, रमेश मेटकरी, अनिल राजपूत आदी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन यांच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील सर्व सोळा संघांचे साखळी स्पर्धा यावर्षी क्रीडा संकुल मिरज येथे प उद्यापासून पार पडणार आहेत. प्रत्येक वर्षी या लीग स्पर्धा अतिशय आनंदात छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर होत असतात, पण यावर्षी ग्राउंड इतर स्पोर्ट्ससाठी बुक असल्याकारणाने आपण सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनने यावर्षी ही स्पर्धा क्री जिल्हा क्रीडा संकुल येथे नियोजित केलेली आहे. उद्यापासून सलग आठ दिवस हे सामने सकाळी सत्रामध्ये दोन व सायंकाळच्या सत्रामध्ये दोन असे साखळी पद्धतीनं व शेवटचे दोन दिवस सोळा सतरा तारखेला या स्पर्धेचा अंतिम सामना घेण्याचं आयोजित केलेलं आहे. मी आपणा सी न्यूजच्या माध्यमातून सर्व मिरजकर फुटबॉल प्रेमी जनतेला एक आव्हान करतो की आपण या का येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या दिवसामध्ये फुटबॉल स्पर्धेचं आयोजन नीटनेटकं केलेलं आहे, तरी आपण सर्वांनी या स्पर्धेचं आनंदात आनंद या स्पर्धेचा आनंद घ्या.